I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान पेण विभाग व श्री साई ब्लड बँक पनवेल यांच्या विद्यमाने महात्मा गांधी वाचनालय सभागृहात आयोजित भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण रक्तदात्यांनी रक्तदान करून देशसेवेसाठी खारीचा वाटा उचलला. या शिबिरात प्रथम दोनशे रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना हेल्मेट देण्यात आले. यावेळी समीन म्हात्रे, अच्युत पाटील, रोशन टेमघरे, केतन म्हात्रे, रोशन म्हात्रे यांच्यासह सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मावळ्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. या रक्तदान शिबिरात रक्तसंकलन श्री साई ब्लड बँक पनवेल यांनी केले. डॉक्टर ज्ञानेश्वरी बनकर, सचिन पाटील, प्रतिमा गावते, निकिता चोराट, ऋतुजा पाटील, किशोर बडगुजर, निलेश पाटील, संदीप पाटील, हर्षला जाधव, रोहित कुमार या टीमने रक्तसंकलन करण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडली. विराज म्हात्रे व श्वेता म्हात्रे पालखार आमटेम या दाम्पत्यांनी लग्नाचा वाढदिवस रक्तदान करून साजरा केला.
आज रक्तदानाचं आयोजन केलं, आपण काय सांगाल?
चौदा मे रोजी होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आज सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण विभागाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्त रक्त महारक्तदानाच्या कार्यात आमच्या महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आज आपल्या राजमाता जिजाऊ तसेच राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले यांसारख्या स्त्रियांची परंपरा जोपासत आज सोफिया कुरेशी यांसारख्या महिला आपली आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या सीमेवर लढत आहेत. तर आम्हीही या रक्तदानाच्या पवित्र कार्यात सामील आहोत. तर मी सर्व महिलांना एवढंच सांगतेय की आम्ही जसं सामील आहोत तसंच तुम्ही पण या रक्तदानाच्या पवित्र कार्यात सामील व्हा. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. तुम्ही येताना काही घेऊन आला नाहीत, जाताना पण काही घेऊन घेऊन जाणार नाही. तर तुम्हीही रक्तदान करा, आम्हीही करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.
आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्त सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आज जो आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला, काय सांगाल?
अ, खरं तर छत्र छत्रपती संभाजी महाराज जयंती चौदा तारखेला आहे, पण आपण त्याच्या आधीचा किंवा नंतरचा रविवार हा कार्यक्रम घेतो आणि हे शिबिर आपण जवळजवळ वीस दिवसापूर्वीच आपण जाहीर केलं होतं. पण आज जी देशावरती आणीबाणी आलेली आहे, जे युद्धाचं संकट आहे, त्याच्यामध्ये रक रक्ताचं शॉर्टेज होऊ शकतं. त्या धर्तीवरती आम्ही हे शिबिर सर्व संघटना पेणमधल्या तरुण मंडळी आणि महिला वर्ग यांना आम्ही जाण जा, जा, जातीने प्रत्येकाने वैयक्तिकरित्या कॉल केले जे मागे रक्तदान केलं होतं त्यांना देखील आम्ही कॉल केले आणि त्यांना महत्त्व पटवून दिलं की आपलं रक्तदान का करायचं आहे आणि त्याला आज उत्तम असा प्रति- प्रतिसाद मिळालेला आहे. साधारण आत्तापर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा या वेळेमध्ये सव्वा दोनशे दोनशे बावन्न रक्तदाते आत्तापर्यंत रक्तदान देऊन गेले आहेत आणि दोनशे साठच्या वरती आता तिथे आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे तीन वाजेपर्यंत आम्हाला असं वाटतं की हा आकडा तीनशेच्या वर देखील जाईल. जर तीनशे एक्क्याण्णवच्या वरती झालं तर आम्हीच अ, जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड प्रस्थापित केला होता तीनशे एक्क्याण्णवचा, तो आम्हीच मोडू असं आम्हाला वाटतंय. पण हा रेकॉर्ड आम्ही जो करतोय तो देशासाठी करतोय, हे कुठेही स्वतःचं नाव अ, आम्ही मोठं गाणं करत नाहीये. कारण ह्या शिबिराला संपूर्ण पेणमधून तरुणांनी एवढा प्रतिसाद दिलाय. आपण बघाल आता इथे बघत असेल एकही खुर्ची आमची रिकामी नाही. आम्ही एक, एका वेळेला अठरा जण इथे शिबिराला रक्त देतात आणि सकाळपासून एकही खुर्ची आमची रिकामी राहिली नाही. ह्याच्यामध्ये आम्हाला अभिमान वाटतो की अजूनही पेणचे लोक ही जागरूक आहेत, नागरिक हे देश देशाप्रती अत्यंत प्रेम बाळगून आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो, जिथे कुठे असा रक्तदान अ, शिबिराचा कॅम्प लागेल तिथे तिथे प्रत्येक जण रक्त द्या. रक्त तुम्ही दिलं तर ते परत तुमच्या शरीरामध्ये तयार करता करता येतं, पण रक्त बनवण्याची फॅक्टरी कुठेही आज अद्याप जगात नाहीये. त्यामुळे माणूस जे रक्त देतो तेच रक्त आपल्याला अ, दुसऱ्याला देता येतं, अशी कुठली फॅक्टरी नाही. तर कृपया सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये अशा रक्तदान शिबिरामध्ये आपला उत्कृष्ट प- प्रतिसाद द्या, सहभागी व्हा आणि एका निष्पाप अ, मा- माणसाचे तुम्ही जीव वाचू शकता याचं एवढं भान ठेवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
शिवराय, मी सह्याद्रीची दुर्गसेविका दीक्षिता पाटील. आज आमची इथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर माझी प्रत्येकाला हीच विनंती आहे, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तर आम्ही पण रक्तदान करतोय, तर तुम्हीही जास्तीत जास्त करून रक्तदान करा, एवढीच माझी विनंती आहे सगळ्या महिला वर्गांना पण. आणि जास्तीत जास्त रक्ताचा अ, प्रतिसाद कसा देता येईल हे आपण बघूयात आता. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.
अ, सर, आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं शिवराज प्रतिष्ठान अ, याच्या मार्फत आहे. अ, तरी पण आज किती लोकांनी रक्तदान केलं?
आत्तापर्यंत दोनशे पंच्याहत्तर लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज नाही म्हटलं तरी रायगडमधला रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतोय, कारण अजून रक्तदात्यांचा फ्लो चालू आहे. जवळपास आमचं टार्गेट आहे तीनशेच्या पुढेच असणार आहे आजचा.
आज ह्याला तीनशे क्रॉस करून म्हणजे रायगडमधला हा पहिला रेकॉर्ड ब्रेक.
हो, करणारच आज आम्ही. पहिला रेकॉर्ड ब्रेक होणार.
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मार्फत आज रक्तदान शिबिराचं आयोजन ते केलं होतं आणि आज अ, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथं दिसते. तरुण वर्ग, युवती अ, चांगल्या पद्धतीने रक्तदान इथं करत आहेत. आपल्यासमोर सर, नाव काय आपलं?
ललित पाटील.
आपण डॉक्टर आहात?
नाही, टेक्निशियन सुपरवायझर.
धन्यवाद सर. आज संभाजी महाराजांची जयंती आहे. अ, सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित आज रक्तदानाचं शि शिबिराचं आयोजन केलं होतं. अ, आपणही आज रक्तदान केलं, काय सांगाल आज?
नमस्कार, मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे. आपण मला वेळोवेळी पाहिला असाल समाज कार्यामध्ये. आज सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे हे रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि ह्या शिबिरामध्ये समीरदादा म्हात्रे यांनी मला सांगितलं की आपण पण इथे भेट द्यावी. मी त्यांना सांगितलं की भेटच नव्हे तर मी स्वतः रक्तदान करेन, कारण का आत्ता स्वतः आपण पाहतोय भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे आणि युद्ध सदृश परिस्थितीमध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा होणार आहे. मग जर आपणच रक्त दिलं नाही तर दुसरं कोण देईल? सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्यासारखा समाज कार्यात सहभागी असणारा व्यक्ती रक्तदान करायलाच हवं. आजपर्यंत मी पंधरा ते सोळा वेळा रक्तदान केलेलं आहे आणि आजही मी इथे रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे. मी समस्त तरुणांना, नागरिकांना आवाहन करत आहे की कृपया अशा रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्या आणि आपलं रक्तदान करा. रक्तदान हे अत्यंत महत्त्वाचं मौल्यवान दान आहे. आपण काहीच दान केलं नाही तर किमान रक्त तरी दान करू शकतो आणि ती आज समाजाला, आज ह्या भारताला त्या रक्तदानाची गरज आहे. कारण विविध क्षेत्रामध्ये आपण पाहतोय की प्रत्येक माणूस आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो, काही सामाजिक कार्यामध्ये व्यस्त असतो, परंतु रक्तदानाच्या वेळी त्यांनी प्रत्येकाने हजरच राहायला हवं. आणि मी स सर्वांना एक समाज सेवक म्हणून आवाहन करतो की अशा प्रकारचे रक्तदान शिबिर जेव्हा जेव्हा भरतील तेव्हा काहीच दिलं नाही तरी किमान रक्तदान तरी करा. धन्यवाद.
सर सांगा.
अ, नमस्कार, मी अच्युत पाटील, सह्याद्री प्रतिष्ठान पेण विभागाचा अ, प्रशासक आहे. आज आम्ही अ, हे सातवं रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांची येणारी चौदा तारखेची जयंती आहे, त्या त्या औचित्य साधून तसेच अ, आपल्या देशाच्या अ, देशावर जे युद्धात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्या सगळ्याचा विचार करून आज रक्त महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या आत्तापर्यंत जवळपास दोनशे सत्तरपर्यंत आकडा आपण पार केलेला आहे आणि ह्या सर्व रक्तदान शिबिरामध्ये तरुणांचा विशेष करून उत्स्फूर्त सहभाग लाभलेला आहे. मला सांगायला आनंद आनंद असा वाटेल की मगाशी दोन वृद्ध व्यक्ती, जवळजवळ पासष्ट वर्ष पार केलेले व्यक्तीसुद्धा येऊन त्यांनी इच्छा व्यक्त केली होती, पण इथल्या टेक्निशियननी त्यांना विरोध केला वयाच्यानं आणि मग त्यांना त्यांना रक्त देता आलं नाही. पण आज जो रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे ते पाहून खूप चांगलं वाटतंय. दुसरी गोष्ट म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल, याच्या आधी आम्ही सह्याद्रीच्याच माध्यमातून तीनशे एक्क्याण्णवचा आकडा पार केला होता आणि आज सुद्धा आम्हाला असं वाटतं की आम्ही तो आकडा पुन्हा एकदा चेस करू. आजच्या या रक्तदान शिबिराचं एक विशेष सांगण्यासारखं म्हणजे आम्ही सह्याद्रीच्या माध्यमातून जेव्हा दुर्ग संवर्धन करत असतो त्यावेळेला पाहतो रस्त्यांवर वगैरे रोड ॲक्सिडेंट्स होताना पाहतो आणि एक गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो की आपल्या देशामध्ये जे मृत्यू होतात त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचा दर हा खूप जास्त आहे. त्याच तो लक्षात घेता आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्री समीर म्हात्रे यांनी एक अभिनव कल्पना राबवली होती आणि आज रक्तदान शिबिरासाठी जे प्रथम दोनशे रक्तदाते आलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही सह्याद्रीच्या माध्यमातून, सह्या समीरदादाच्या माध्यमातून दोनशे हेल्मेट अ, पुरवलेले आहेत. त्याचं एकच हेतू आहे, आता आपण पाहतच आहात रस्त्यांवरचे होणारे अपघात आणि ते अपघात हेल्मेट नसल्यामुळं मृत्यू होतात, तर ते टाळता येतील आणि त्याच्यात आम्हाला थोडासा आनंद वाटेल. इथं येणारे रक्तदाते आपला जीव वाचवू शकतील, हा त्याचा मागचा एक उद्देश होता. धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.